केंचेवाडी, तालुका चंदगड या गावामध्ये मान्य श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्रीय योजनेअंतर्गत हर घर जल पंतप्रधान जल जीवन मिशन योजनेअंतर्गत अठ्ठेचाळीस लाख निधी मंजूर योजनेचा शुभारंभ माजी राज्यमंत्री श्री भरमूअण्णा पाटील साहेब व चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख श्री शिवाजीराव पाटील साहेब यांच्या हस्ते व उपस्थित भाजप अध्यक्ष श्री शांताराम पाटील बापू, मान्य जिल्हा परिषद सदस्य श्री सचिन बल्लाळ व खासदार धनंजय महाडिक, युवा शक्ती चंदगड तालुक्याचे मान्य मय्यप्पा पाटील साहेब व उपस्थित भाजप प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते या शुभारंभ प्रसंगी उपस्थित होते. केंचेवाडी गावाला डी पी ते ओढा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करण्यासाठी पाच लाख रुपये मंजूर विकास कामाची निधी मान्य जिल्हा परिषद सदस्य श्री सचिन बल्लाळ साहेबांच्या माध्यमातून देण्यात आला. त्याचबरोबर माननीय खासदार श्री धनंजय महाडिक व चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख श्री शिवाजीराव पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून केंचेवाडी गावात शालेय विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यांच्या सोयीसाठी बस सेवा आजपासून केंचेवाडी गावात सुरू करण्यात आली.